Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोठ्या शहरापाठोपाठ आता ग्रामीण भागात भानामतीचा प्रकार. हनुमंतवाडीत भानामतीच्या प्रकारामुळे ग्रामस्थात भीतीचे वातावरण. मोठ्या शहरापाठोपाठ आता जिल्ह्याच्या ग्रामीण भागात भानामतीचे अनेक प्रकार उघडकीस येत असताना आज पहाटेच्या सुमारास करवीर तालुक्यातील हनुमंतवाडी परिसरात भानामतीचा एक प्रकार उघडकीस आला. गावाजवळच्या हनुमंतवाडी शिंगणापूर रस्त्यावर केळी, नारळ, लिंबू, फळे, महिलांचे शृंगार असे महागडे साहित्य गावाच्या ओढ्यावर एका अज्ञात व्यक्तीने आणून ठेवल्याचे आढळून आले. अधिक माहिती अशी की गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास हनुमंतवाडी गावच्या वेशीवर असणाऱ्या ओढ्यावर एका अज्ञात व्यक्तीने महिलांचे सौंदर्य साहित्य ओढ्याच्या सुरक्षा कटड्याच्या बाजूला पांढऱ्या कापडात मांडून ठेवल्याचे ग्रामस्थांना आढळून आल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुलींना आकर्षित करण्यासाठी भोंदू बाबाच्या सांगण्यावरून हा प्रकार केला असल्याची चर्चा परिसरातील ग्रामस्थात होत आहे. गेल्या काही महिन्याभरात कोल्हापुरातील विविध भागात भानामतीचे अनेक प्रकार उघडकीस आले आहेत. 1.5 महिन्यापूर्वी 14 फेब्रुवारी रोजी एका तरुणीचा फोटो ठेवून भानामती केल्याचा प्रकार नागदेववाडी शिंगणापूर रस्त्यावर आढळून आला होता. तर 15 दिवसापूर्वी भुदरगड तालुक्यात महिला आणि मुलींचे फोटो झाडाच्या बुंद्यात खिळ्याच्या साहाय्याने ठोकल्याचा प्रकार उघडकीस आला होता. तसेच करवीर तालुक्यात देखील एका शेतात असाच भानामतीचा प्रकार उघडकीस आला आहे. तोपर्यंत आज करवीर तालुक्यातील हनुमंतवाडी शिंगणापूर रस्त्यावर हनुमंतवाडी गावच्या वेशी नजीक भानामतीचा हा प्रकार आढळून आल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. भोंदूबाबाच्या सांगण्यावरून एका अज्ञात इसमाने पांढऱ्या कापडात सुपामध्ये नारळ, लिंबू, केळी, बांगड्या व त्यावर हळदी कुंकू लावलेले साहित्य ठेवण्यात आले आहे. तर त्याच्या शेजारीच दुसऱ्या एका पाटीत महिलांचे महागडे शृंगार, साडी, ब्लाऊज पीस, पावडर, काजळ, लिपस्टिक, गजरा, बांगड्या, हळदी कुंकू असे साहित्य ठेवण्यात आल्याचे त्या परिसरातील नागरिकांच्या निदर्शनास आले. दरम्यान गावातील महिला आणि मुलींना ओस करण्यासाठी भोंदूबाबाच्या सांगण्यावरून हा भानामतीचा प्रकार केला असल्याची शक्यता असल्याची चर्चा हनुमंतवाडीसह शिंगणापूर, नागदेववाडी परिसरात सुरू आहे. गेल्या 1.5-2 महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यात भानामतीचे अनेक प्रकार उघडकीस आल्याने भोंदूबाबाच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.